ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुपटा येथील शेतकऱ्यांची फरफट होणार दूर, गुरुवारी जिल्हा परिषदचे पथक करणार प्रत्यक्ष पाहणी. बाळापूर तालुक्यातील कुपटा येथील शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाताना निर्गुदा नदी ओलांडून जावं लागतं. नदी ओलांडताना शेतकऱ्यांची खूप फरफट होते. ही समस्या सोडवण्यासाठी संदीप पाटील यांनी पुढाकार घेतला. आमदार अमोल मिटकरी यांनी या समस्येवर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव यांच्याकडे शेतकऱ्यांसह विशेष बैठक घेऊन आमदार अमोल मिटकरी, जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी बी वैष्णव यांच्यासह पथक येत्या गुरुवारी आठ रोजी पाहणी करणार आहे.
नदीपात्रातून शेतात जाताना आणि शेतातून सायंकाळी उशिरा घरी परतताना शेतकऱ्यांना अनेक धोक्यांना सामोरं जावं लागतं. शिवाय शेतामध्ये खते, बी बियाणे घेऊन जाताना आणि शेतमाल घरी आणताना मोठी जोखीम स्वीकारावी लागते. शेतकऱ्यांची ही समस्या सोडवण्यासाठी संदीप पाटील यांनी आमदार अमोल मिटकरी यांना कल्पना दिली होती. प्रत्यक्ष कुपटा गावची पाहणी करून त्यावरून आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव यांच्या दालनात शेतकऱ्यांना घेऊन विशेष बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कुपटा येथील शेतकऱ्यांनी आपल्या समस्या व होत असलेली वाताहत मांडली. त्यावर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ताबडतोब काहीतरी उपाययोजना करण्याबाबत आश्वासन दिलं. गुरुवारी आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी बी वैष्णव यांच्यासह पथक प्रत्यक्ष निर्गुणा नदीचे पात्र पाहण्यासाठी हजर राहणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी पर्यायी उपाययोजना जिल्हा परिषदेकडून केल्या जाणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.